स्वातंत्र्य ही भीक नाही, ती शूरांच्या रक्ताने विकत घेतलेली संपत्ती आहे आणि ती जपणं ही केवळ सरकारची नाही तर प्रत्येक भारतीयाची जबाबदारी आहे. आदरणीय उपस्थित मान्यवर, शिक्षक वर्ग आणि माझ्या देशप्रेमी बांधवांनो, आजचाच तो 15 ऑगस्टचा ऐतिहासिक दिवस आहे, ज्या दिवशी 200 वर्षांच्या गुलामगिरीच्या साखळ्या तोडून आपण स्वतंत्र भारतात श्वास घेतला. आजचा दिवस हा कुठल्याही सण आणि उत्सवापेक्षा श्रेष्ठ आहे, कारण आज या महान राष्ट्राचा गौरव दिन आहे. परंतु हे स्वातंत्र्य आपल्याला सहज मिळाले नाही, मुळीच नाही. या महान संघर्ष गाथेची सुरुवात होते 1857च्या पहिल्या स्वातंत्र्य समरापासून. आद्य क्रांतिकारक लहुजी साळवे, बिरसा मुंडा, वासुदेव बळवंत फडके, चाफेकर बंधू अशा कितीतरी ज्ञात अज्ञात क्रांतिकारकांचा या संघर्षात सहभाग आहे. चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांचे बलिदान, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा ज्वालाग्राही घोष, लोकमान्य टिळकांचा प्रखर राष्ट्रवाद, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या काळ्या पाण्याची शिक्षा, महात्मा गांधींचा अहिंसात्मक संघर्ष, हजारो भारतीयांचे रक्त, अश्रू आणि घाम यांच्या यज्ञातून या स्वातंत्र्याचा सूर्योदय झालेला आहे. स्वातंत्र्यानंतरही आपल्या सीमा आज सुरक्षित आहेत, कारण हिमालयाच्या थंडीत, समुद्राच्या लाटांमध्ये आणि रणांगणाच्या गोळीबारात आपले वीर जवान पहारा देत आहेत. आपल्या सशस्त्र सेनेने शेजारील राष्ट्रांच्या आक्रमणाला वेळोवेळी सडेतोड उत्तर दिलेले पाहायला मिळते. नुकत्याच पार पडलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये तर भारताच्या सामर्थ्याचे दर्शन अवघ्या जगाला घडले. या भारतीय जवानांना अभिवादन करण्याचा आजचा हा दिवस आहे. यूनानो मिस्र रूबा सब मिट गए जहाँ से, यूनानो मिस्र रूबा सब मिट गए जहाँ से, अब तक मगर है बाकी नामो निशा हमारा, सारे जहाँ से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुलें है इसकी ये गुलिस्तां हमारा, ये गुलिस्तां हमारा. मित्र हो, फक्त सीमाच नाही तर आपल्या शहरांची, गावांची सुरक्षितता जपणारे पोलीस दल, आगीच्या ज्वाळात आणि पुराच्या पाण्यात स्वतःचा जीव धोक्यात घालून काम करणारे अग्निशामक दल, कोविडसारख्या संकटात दिवसरात्र लढणारे डॉक्टर्स, नर्सेस, आरोग्य कर्मचारी, वीज, पाणी, स्वच्छता, वाहतूक, आपत्ती व्यवस्थापन या सर्व नागरी सेवा पुरविणारे आपले नागरी योद्धे हे सगळे भारताच्या सुरक्षा आणि प्रगतीचे भक्कम भिंतीच आहेत. या साऱ्यांच्या कर्तृत्वाला नमन करण्याचा आजचा दिवस आहे.
खेळाच्या मैदानात भारताचा तिरंगा उंचावणारे PV Sindhu, Neeraj Chopra, Mary Kom, D Gukesh, Rohit Sharma यांसारखे जागतिक दर्जाचे खेळाडू. विज्ञानाच्या आकाशात भारताला चंद्रावर पोहोचवणारे शास्त्रज्ञ डॉक्टर APJ Abdul Kalam आणि समाजासाठी आयुष्य वाहणारे या मातीचे सुपुत्र बाबा आमटे, रतन टाटा असे कितीतरी माणसे हीच राष्ट्रनिर्मितीचे आधारस्तंभ आहेत. मित्रांनो, सैनिक सीमेवर लढतो, पण आपण शहरात, गावात, रस्त्यांवर काय करतो? देशभक्ती म्हणजे केवळ झेंडा फडकवणं आणि घोषणा वाक्य देणं आहे काय? नाही, मुळीच नाही. तर वाहतुकीचे नियम पाळणं, कर वेळेवर भरणं, भ्रष्टाचार टाळणं, पर्यावरण जपणं आणि एकतेने राहणं ही देखील देशभक्तीच आहे. आपणच जर आपली ही जबाबदारी पाळली नाही तर आपण कमकुवत राष्ट्र म्हणून राहू आणि आपल्याला कुठल्याही शत्रू राष्ट्राची गरजच उरणार नाही. तेव्हा आज स्वातंत्र्यदिनी आपण शपथ घेऊयात, जशी सैनिकांची बोटं सीमेवर बंदुकीच्या ट्रिगरवर असतात तसंच आपलं मन देशसेवेच्या ट्रिगरवरच ठेवूयात. सीमा जपणं हे त्यांचं काम आहे, परंतु देशाची प्रतिष्ठा, प्रगती आणि एकता जपणं हा आपला धर्म आहे. आणि आपण जर आपला राष्ट्रप्रथम हा धर्म पाळला तर या महान राष्ट्राची महानता विश्वात कुणीच नाकारू शकणार नाही, कधीच नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.